ई-कॉमर्स कुरिअरमध्ये घरफोडी चोरीमधील 1,05,000 रुपये रोख रकमेसह आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1 डिसेंबरला देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत समर्थ पॅराडाईज देवळाली कॅम्प या ठिकाणी ई-कॉमर्स ही कार्डच्या कुरिअर दुकानातून 1,06,500 रुपयांची घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना नाशिक रोड पुणे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार सदर प्रकाराचा तपास करत असताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी आणि पोलीस शिपाई संजय पोटिंदे गस्त घालत असताना देवळाली कॅम्प येथील चंद्रमणी रोडवर एका झाडाच्या बाजूला संशयास्पद स्थितीमध्ये पैसे मोजत असल्याचे पोलिसांना दिसताच पोलिसांनी पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून 1,05,000 रुपये हस्तगत केले. सदर रकमेबाबत त्यास विचारले असता त्याने ई-कॉमर्स ई कोर्टच्या दुकानातून घरफोडी केल्याची कबुली दिली. पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदर घरफोडी चोरीतील आरोपिताकडून गुन्ह्यातील चोरी झालेली संपूर्ण रक्कम हस्तगत करण्यास नाशिक रोड गुन्हे शाखेला यश आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड युनिटीचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, नितीन फुलमाळी, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, पोलीस शिपाई संजय पोटिंदे आदींनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.